नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सोलापूर सराफ बाजार येथे नवीन ज्वेलरी शॉपचे उद्घाटन. सोलापूर येथील सराफ बाजारामध्ये नवीन लक्ष्मी ज्वेलर्स या दुकानाचे उद्घाटन महेश भैय्या धाराशिवकर यांच्या हस्ते झाले. या उद्घाटन सोहळ्याला महेश भैय्या धाराशिवकर यांनी या दुकानाच्या यशासाठी शुभेच्छा दिल्या. या दुकानाच्या संचालक अमोल भैय्या कळंब यांनी सांगितले की, त्यांच्या दुकानात ग्राहकांना उत्कृष्ट दर्जाचे आणि आकर्षक डिझाईनचे दागिने मिळतील. हे नवीन ज्वेलरी शॉप नागरिकांसाठी एक नवीन आणि उत्तम पर्याय ठरेल. या दुकानात चांदीचे, सोन्याचे आणि हिऱ्यांचे दागिने उपलब्ध आहेत.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.